डहाणू आणि तलासरी तालुक्यांच्या सीमेवर वसलेल्या ऐतिहासिक बारडगडावर बुधवारी दोन जुलैला हजारो नागरिकांनी अलोट गर्दी केली. बारजाई देवीच्या दर्शनासाठी आणि पूजेसाठी आलेल्या या भाविकांनी पारंपरिक तसेच आधुनिक वाद्यांच्या तालावर नाचणारे गाणे करत आदिवासी बांधवांच्या सांस्कृतिक उत्सवाचे दर्शन घडवले. हा दिवस आदिवासी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा असून तो मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. बारडगडाच्या पायथ्याशी असलेल्या आदिवासी गावांमध्ये बारजाई देवी आणि इतर स्थानिक देवतांविषयी प्रचंड आदरभाव आहे. प्रत्येक वर्षी दोन जुलैला या परिसरातील आदिवासी बांधव सहकुटुंब गडावर येतात आणि देवी देवतांचे दर्शन घेतात. जाणकारांच्या माहितीनुसार आदिवासी समाजात बारडगडावरील देवतांना विशेष महत्त्व दिले जाते. पाऊस चांगला यावा, शेतीचे पीक पाणी चांगले यावे, तसेच मुले बाळे आणि जनावरे सुरक्षित राहावीत यासाठी ते येथे देवाला साकडे घालतात. गेल्या अनेक वर्षांपासून चालत आलेली ही परंपरा आदिवासी बांधवांकडून मोठ्या उत्साहात जपली जात आहे. हे येथे आलेल्या हजारो भाविकांच्या उपस्थितीवरून स्पष्ट होते. गेल्या काही वर्षांपासून बारडगडावर येणाऱ्या भाविकांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली आहे. आता केवळ पालघर जिल्ह्यातीलच नव्हे तर केंद्रशासित प्रदेश आणि नाशिक भागातील आदिवासी बांधव देखील आवर्जून या डोंगरावर हजेरी लावतात. गडावरील देवी देवतांचे दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी आदिवासींची पारंपरिक वाद्य जसे की तारपा, धुमशा, ढोल ताशे आणि आधुनिक वाद्यांच्या तालावर नाचून गाऊन आनंद व्यक्त केला जातो. या उत्सवात हजारो नागरिक सहभागी होतात आणि पारंपरिक नृत्याने व गाण्याने संपूर्ण परिसर दुमदुमून जातो. हा उत्साह पाहून सांस्कृतिक एकोपा आणि पारंपरिक मूल्याचे जतन किती महत्त्वाचे आहे हे दिसून येते. तर हजारो भाविकांनी देवीच्या दर्शनासाठी गडावर गर्दी केली होती. पारंपरिक वाद्य तारपा नृत्य आणि आधुनिक वाद्यांच्या तालावर आदिवासी बांधवांनी आनंद उत्सव साजरा केला. पण याच आनंदाच्या वातावरणात एक दुर्दैवी घटना घडली. डहाणू तालुक्यातील चिखले गावातील प्रदीप वरखंडे यांचा अचानक मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. या घटनेमुळे त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पण इतक्यावरच थांबत नाही. सध्या सोशल मीडियावर एक धक्कादायक व्हिडिओ तुफान व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये बारडगडावर दोन तरुण थेट भांडणं करतात आणि एकमेकांना मारहाण करताना दिसत आहेत. ग्रामस्थांनी या प्रकारावर संताप व्यक्त केला आहे. बारडगड हे श्रद्धास्थान असून अशा पवित्र ठिकाणी दारू, डीजे आणि भांडणं करणे हे अत्यंत निंदनीय आहे असं स्थानिकांचं म्हणणे आहे. ग्रामस्थांची मागणी, दारू व असभ्य वर्तन करणाऱ्यांवर तातडीने कारवाई झाली पाहिजे. तसेच पावसाळ्यात गडावर जाणाऱ्यांनी स्वतःची आणि इतरांची काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. आता मोठा प्रश्न आहे की भाविकांची श्रद्धा असलेल्या गडावर अशी वागणूक कधी थांबणार आणि प्रशासन यावर कोणती कारवाई करणार? आपण सारे मिळून श्रद्धास्थानांची पवित्रता राखली पाहिजे.